नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर करूया आपण वर्षभर टिकणारा nylon sabu chivda. जसा आपला बाजारात विकत मिळतोय त्याप्रमाणे आणि टेस्टही तशी सेम टू सेम. मग चला करूया. त्यासाठी मी ते शाबू रातभर भिजवून घेणार आहे. बघा, आपल्याला उपवास असतो त्या आदल्या दिवशी आपण भिजत घालतो त्याप्रमाणे आपण भिजवत घ्यायचे आहे शाबू आणि अशी उकडून घ्यायची आहे शाबू. मी इथं ह्याच्या चाळणीवर उकडणार आहे पुरणाच्या, कारण की आपल्याला धुण्यासाठी पण चांगली उपयुक्त येईल म्हणून मी अशीच उकडणार आहे. खाली कढईत पाणी घाला आणि वर अशी चाळणी ठेवा आणि उकडून घ्या ही शाबू. बघा, शाबू चांगला शिजला की धुवून घ्यायचा आहे चांगला, दोन तीन तांबे घेऊन पाणी धुवून घ्यायचं आहे गार होईस तोपर्यंत. असा सुट्टा सुट्टा झाला पाहिजे तोपर्यंत असं पाणी घाला. वेगळा करून घ्यायचा आहे, एकमेकाला चिकटलेला असतो शिव आपला शिजला की शाबू बघा. आणि तसाच सुट्टा सुट्टा एक एक करून असा वाळत घालायचा आहे तीन ते चार दिवस शाबू आपला हा. बघा, पाणी नितळून घ्या आणि चांगला वाळवून घ्या. किती ऊन लागतील त्याप्रमाणे बघा चांगला असा कडकडीत वाळला पाहिजे. तेलात घातल्या घातल्या असा फुलला पाहिजे. तेल गरम करा चांगलं कडकडीत आणि सोडा की हो तेलात असा फुलाय पाहिजे. कसं मोगऱ्याची कळी फुलतात त्याप्रमाणे शाबू आपला फुलला पाहिजे. वाळला की चांगलाच फुलतो बघा आणि शिजला की बघा कसा फुलला बघा आपला शाबू. जसा बाजारात झालाय तशी चव अगदी. आणि ताजा ताजा आपण करू शकतोय घरच्या घरी उपवासाच्या वेळेला. बघा, तळून घ्या केवढा आपल्याला पाहिजे तर. शेंगदाणा तळून घाला त्यात, चांगलं खमंग शेंगदाणा तळून घ्या. जेवढा आपण करणार आहे त्या तेवढाच तुम्ही शेंगदाणा तळू शकता. कढीपत्ता आणि मिरची पण तळून घ्या चांगली. तो पण असं कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता, टेस्ट छान लागते कढीपत्ता आणि मिरचीनं. बघा, सगळं घेतलं आहे मी, एवढा घेतला आहे तळून. शेंगदाणा घाला तळलेलं, शेंगदाणा, कढीपत्ता, तळलेली मिरची घाला, मीठ घाला चवीनुसार. तुम्ही इथं तिखट पण करू शकता बुक्का वापरून, लाल तिखट बुक्का वापरला तरी चालेल. मी इथं गोड घालणार आहे, लेसा साखर घालणार आहे इथं. पांढरा शाबू चिवडा करणार आहे मी इथं बघा. चांगलं घालून मिक्स करा.
एकदम म्हणजे एकदम मस्त झाला होता. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. उन्हाळा चालू आहे तोपर्यंतच केला तर आता बरं होईल बघा. आणि एकदम खुसखुशीत बघा, तरी हातात घेऊन एक मी असं दाखवलं आहे बघा, एकदम बघा फुल फुटतोयच लगेच हातात घेतल्यावर. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा की राव माझ्या रेसिपीला जरा सबस्क्राईब. बाय, पुन्हा भेटू.